दादा, चावी बघू रे जरा.
पथकात जायचंय तुला? त्या दिवशी एवढं पप्पांनी समजून सांगितलं, तुला थोडं तरी कळत नाही का रे? कशाला दुसऱ्याच्या ढोल पाडवाय जायला? अरे, घरातली काम आहेत, ती कामं कर पहिली.
ते आले बघा पथक प्रेमी. ते वाटे इकडे. अरे, काय करतात ते ढोल पथक बितक? अरे, ते काय पैसे देतात का? पैसे कमा पैसे.
अरे, मला सांग, त्या पथकात जाऊन तुला काय भेटतं रे? नुसतं आपला टाइमपास करायचं तिथं जाऊन. ते ढोल पाटणीवर उचलायचे आणि एवढ्या लांब चालत जायचं.
कशाला कशाला ढोल पाडवाय ढोल पाडवाय? अरे, घरातली काम कर, काम कर पहिली.
आले बघा, आले बघा प्रेमी प्रेमी ढोल पथक बितक बितक. अरे अरे, पैसे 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 कमा पैसे पैसे.
ते ढोल पाटणीवर एवढ्या लांब एवढ्या लांब चालत जायचं.
पैसे कमा पैसे पैसे.
हो, नाही भेटत मला पथकात पैसे. लोकांना वाटतं आम्ही स्टोऱ्या टाकायला, हवा करायला जातो, पण एक गोष्ट सांगतो, जे सुख मला माझ्या पथकात भेटतं ना, ते कुठंच नाही भेटत. बोला Ganpati bappa!